नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव दिनेश लक्ष्मण kajave आणि मी Ola Uberमध्ये ड्रायव्हिंगचं काम करतो. पर्सनल भाडी मिळाली तर पर्सनल भाडी पण मारतो. आता आमचा संप चालू आहे. पंधरा तारखेपासून आमचा स्ट्राईक चालू आहे रेट वाढवण्यासाठी. आता हे तर पूर्ण जगाला माहिती पडलं आहे आणि आमच्या संपाचं नेतृत्व आज आझाद मैदानलाच पंधरा तारखेपासून डॉक्टर केशव क्षीरसागर सर करतायत. तर विषय असा आहे की आज जे काही मीटिंग झाल्या त्या मीटिंगमध्ये त्यांचं मीटिंगमध्ये जो टाईम दिला आहे, आर टी ओ अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्या सा Ola, Uber आणि रॅपिडो ह्यासारख्या कंपन्यांना सांगितलं आहे मीटिंगमध्ये यायला, तर मंगळवारचा टाईम दिला आहे. म्हणजे जे सर्वसामान्य ड्रायव्हर आहेत, ज्या आज महाराष्ट्रामध्ये आज एवढे नोकरीचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि लोकांनी, गाडीवाल्यांनी पैसे नसताना, बोलतात ना, काही ड्रायव्हर लोकांनी स्वतःच्या बायकोच्या गळ्यातले मंगळसूत्र पण गहाण ठेवून गाड्या घेतल्या असतील आणि आपलं घर चालवतात, रोज काम करतात आणि घर चालवतात आपलं. म्हणजे ह्या लोकांना सर्वसामान्य ड्रायव्हर लोकांचं काय पडलं नाही आहे, पहिली गोष्ट. तर दुसरी गोष्ट, आज दोन हजार नऊ साली ज्यावेळी ही कॅब चालली, ही Ola Uber लोकांना आज त्यावेळी ह्यांना ड्रायव्हर लोकांची गरज होती, गाड्यांची गरज होती, त्यावेळी ह्यांनी चांगला किलोमीटरने रेट दिला का, तर ह्यांना गरज होती, मार्केटमध्ये ह्यांना नाव कमवायचं होतं. आज यांचं नाव झालं, त्याच्यानंतर ह्या लोकांनी आपले गेम करायची सुरुवात केली, कमी किलोमीटर ड्रायव्हरना त्रास द्यायचं वगैरे सगळं करायची सुरुवात केली. त्यावेळी रॅपिडो नव्हता, त्यावेळी फक्त Ola आणि Uber होतं. त्यावेळी पण संघटनांनी, मनसेवाल्यांनी पण स्ट्राईक केला. त्याच्यानंतर मग परत आमचे सचिन भाऊ अहिर भाऊनी पण चांगलं ड्रायव्हर लोकांना साथ दिलं, पण का त्या ह्याच्यातून काय झालंच नाही आहे. आणि आज इतक्या वर्षापासून Ola, Uber ह्या कंपन्या विदाऊट लायसन आज महाराष्ट्रामध्ये कोणाच्या आशीर्वादाने धंदा करतायत, कुठल्या मंत्री लोकांच्या आशीर्वादाने धंदा करतायत, हे पण जरा आलं पाहिजे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या लोकांना, पूर्ण इंडियाच्या लोकांना कळलं पाहिजे. तुम्ही आज आर टी ओचे अधिकार आहे, मोठे मोठे कमिशनर, तुम्ही तुम्ही कसं काय तुम्ही चालवून देऊ शकता without agri without cab aggregator aggregator जे आहेत ह्या Ola Uber या कंपन्यांना, ह्यांना विदाऊट लायसन तुम्हाला काय त्यांनी काय पेट्या दिल्या का? का कुठल्या आधारावर तुम्ही त्यांना चालवायला दिलं? तुम्ही जर आज सांगताय की आम्ही त्यांना इथे महाराष्ट्रात विदाऊट लायसन जे चालवतायत, मग ते दहा दहा वर्ष चालवतायतच कसे? याचा सरळ सरळ अर्थ होतो की तुम्ही काळा बाजार तुमच्यातच चाललेला आहे.
आणि आज टॅक्सीवाले आहेत, आज आम आमचे जे टॅक्सीवाले काळे पिवळे टॅक्सी चालवतात, आज एम एम आर डीचं आज जो रेट आहे एम एम आर डी रिजनमध्ये जो मुंबई भागामध्ये आज बत्तीस रुपये किलोमीटरचा रेट आहे. उलट ह्या आर टी ओच्या अधिकाऱ्यांनी ठणकावून सांगितलं पाहिजे त्या लोकांना की तुम्ही या, मंगळवारची वाट आम्ही बघणार नाही, तुम्ही आज आम्हाला रविवारी दोन दोन दिवस आमचे हे टॅक्सी बांधव आपले त्यांची मुलं आहेत, आई वडील आहेत, त्यांच्यावर पण जबाबदारी आहे. आज तुम्ही इतक्या वर्ष त्यांना असंच ठेवलं, दहा वर्ष विदाऊट लायसननी आज तुम्ही त्यांना व्यवसाय करायला इथे दिलं. तुम्ही आर टी ओच्या कमिशनर लो कमिशनर साहेबांनी तुम्हाला काहीतरी त्याचं वाटलं पाहिजे. पहिली गोष्ट तुम्हाला काहीतरी त्याचं वाटलं पाहिजे. तुम्ही त्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे मंगळवार नाही, सोम उद्याच्या उद्या मीटिंग घ्या, संडे असेल तरी आम्ही एक दिवस आमची फॅ एक दिवस आम्ही आमच्या कुटुंबाला फॅमिलीला सोडून आम्ही मीटिंगमध्ये बसायला तयार आहोत करून. इतक्या ड्रायव्हर लोकांचा प्रश्न आहे, प्रवाशांचा प्रश्न आहे. हे commissioner R T R T A कमिशनरने सांगितलं पाहिजे ह्या Ola Uber सारख्या कंपनीच्या ह्या मॅनेजमेंटला. काय करताय तुम्ही? आमचं एवढंच सांगणं आहे, आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत हा लढा देणार आहोत क्षीरसागर साहेबांबरोबर. एवढं बोलून मी माझं मी धन्यवाद बोलतो. आणि लढा लढा तर आम्ही शेवटपर्यंत देणारच आहोत, जोपर्यंत दम आहे. हा महाराष्ट्र आहे, आज शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, इथे मरते दम तक लढेंगे.